आता ते दोघे ऑफिसवरून आले. दुसऱ्या दिवशी रविवार होता. छोटा मुलगा पिकनिकला गेला होता. आणि मग काय, तिला खूप मोकळं मोकळं वाटत होतं. सकाळी ती उठली, तो अजून झोपलेला होता आणि ती हसून म्हणाली, अहो मी आंघोळीला चालले आहे. तरीही तो झोपलेला होता. ती पुन्हा एकदा म्हणाली, अहो मी आंघोळीला चालली आहे, उठा आता, 8 वाजले. वॉकिंगला कधी 10 वाजता जाणार आहात का? राजवीर कूस बदलत म्हणाला, तू मला आमंत्रण देतेस का बाथरूममध्ये यायचं? सारखं सारखं बाथरूममध्ये चालले आंघोळीला असं सांगत. ती हसली आणि म्हणाली, तुम्हाला काय समजायचं ते समजा. आज मी केस धुणार आहे बरं का, कारण उद्या माझा व्रताचा सोमवार आहे. तो म्हणाला, कसलं व्रत करतेस काय माहीत, सगळ्या देवांना चुना लावतेस. मंगळवार ते रविवार फुल रोमॅन्टिक होऊन बेडरूममध्ये येत असतेस आणि सोमवारी मस्त केस वगैरे धुवून पांढरी साडी घालून व्रत करण्याचा आव आणतेस का? असं करून तू देवांना फसवतेस. ती म्हणाली, देवांना असं नाही बोलायचं. मी तुम्हाला म्हणाले होते ना मला पूर्ण सोवळं ओवळं पाळून व्रत करायचं आहे, तर तुम्हीच मला करू देत नाही. मग मी तरी काय करू? शेवटी मला नाईलाजानं तुमच्यासोबत मिलन करतच व्रत करावं लागतं. आता काय करू, नवराही सांभाळायचा आहे आणि देवांनाही सांभाळायचं आहे, मला एकटीलाच. माझा देव मला घेईल समजून. तो म्हणाला, घेईल हा, घेईल, नक्की घेईल. ती म्हणाली, आणि तसंही भक्तिभाव हा मनातून असावा, इतकं सगळं पाळावंच असं कुठे काय आहे? या कलियुगात नामस्मरण हीच मोठी भक्ती आहे. तो म्हणाला, आता कसं बरोबर बोललीस, मग यापुढे उपवास वगैरे करायचं बंद कर. इतकी शिकलेली तू, पण तरीही अशा खुळचट कल्पना पकडून बसतेस. आता तो पुन्हा झटकन कूस बदलायला लागला आणि ती त्याची मस्करी करत म्हणाली, अहो हळू, पोट जरा सांभाळून, इतकी झटकन नाही कूस वळवायची. तो म्हणाला, आता का मी गरोदर आहे की काय, इतका सावकाश कूस बदलायला? मग ती हसून म्हणाली, गरोदर नाही पण तसंच पोट दिसतंय. असं म्हणून ती आंघोळीला गेली. मग आता जेवणं वगैरे झाली. पुन्हा भर दुपारी दोघे बेडरूममध्ये आले. सुट्टी दिवशी त्यांना बाहेर फिरायला आवडतच नव्हतं. एकमेकांसोबत टाईम स्पेंड करायचा एवढंच माहीत होतं. आणि तिने सेक्सी असा शॉर्ट ड्रेस घातला आणि म्हणाली, मी दिवसभर आता अशीच या ड्रेसवर मनसोक्त फिरणार आहे घरातल्या घरात. आणि तो तिला त्या ड्रेसमध्ये बघून उतावीळ व्हायला लागला आणि म्हणाला, असे ड्रेस रोज घालत जा ना गं, किती सेक्सी दिसतेस. तुला अशी पाहिली की सिनेमातल्या हिरोईनची आठवण येते आणि लगेच ड्रायव्हर होऊ वाटतं बघ तुझ्या गाडीचा. आता ती खूप हसली आणि म्हणाली, मुलं मोठी आहेत, आता त्यांच्या देखत कसं घालणार? कितीही नाही म्हटलं तरी मला लाज वाटते त्यांच्यासमोर. आणि मग त्यानं तिला जवळ घेऊन त्याचं काम सुरू केलं.
दोघेही विवस्त्र झाले आणि तो तिला नखशिखांत बघत राहिला आणि म्हणाला, खूप सुंदर दिसतोय आपण दोघे या अशा अवस्थेत. बघ ना, सारखं हे दृश्य बघू वाटतं आणि लाईव्हमध्ये हे दृश्य तर खूप हॉट दिसतंय. आणि ती नर्वस होऊन म्हणाली, काय फायदा, मला तर खालून काहीच दिसत नाही. तो म्हणाला, तुलाही लाईव्ह बघायचं आहे का हे सगळं? ती म्हणाली, हो, पण कसं बघणार, आपल्याकडे मोठा आरसा पण नाही. असं ती नर्वस होऊन म्हणाली. तो म्हणाला, ठीक आहे, मग मी एक काम करतो, मी दुसरं लग्न करतो, आम्ही दोघे तुझ्यासमोर इंटिमेट होतो आणि तू सगळं बघ लाईव्ह. आता ती खूप हसली आणि त्याला फटका देत म्हणाली, जा तिकडे घाणेरडे कुठले, मला आपलंच बघायचंय लाईव्ह. तो म्हणाला, ठीक आहे, मग मोठा बंगला बांधूया आणि त्यामध्ये आपल्या बेडरूममध्ये मोठा आरसा बसवूया छताला. आणि मग ती म्हणाली, राहू द्या, तसलं काही नको, कोणी बघितलं तर काय म्हणतील की किती रंगीला आहेत दोघे, आपण आपली नुसती कल्पना करूया आणि शांत बसूया. तो म्हणाला, तुला माहीत आहे ना, राजाच्या रंगमहालात पूर्वी आरसे महाल असायचा आणि चारही बाजूला आरसेच आरसे असायचे. ती म्हणाली, होय, हे त्यासाठी असायचे का हे सगळे आरसे, मला तर माहीतच नव्हतं. तो हसून म्हणाला, कसं माहीत असेल, तुला तर सगळं मीच दाखवलं ना, आणि मी दाखवलं तेवढाच आणि तितकाच रोमॅन्स कळतो. मग आता मीही तुला आरसा दाखवणार आणि तुझ्यासाठी आरसे महाल बांधणार. असं म्हणून त्यानं तिला गुदगुल्या करायला सुरुवात केली आणि ती खूप हसून त्याच्या मिठीत शिरली. दोघंच घरी होते त्यामुळे खूप मनसोक्त हसत होती ती. मग 4च्या दरम्यान ती उठली तर सगळी भांडी कोंडी तशीच पडली होती आणि तिला तर फार कंटाळा आला होता सगळं आवरायचा. आणि आता ती उगीच म्हणाली, आज भांडीवाली आली नाही, तशीच भांडी आहेत, कपडेवाली आली नाही, कपडे तसेच आहेत, स्वयंपाकवालीसुद्धा आली नाही, अजून स्वयंपाकही केला नाही, काय करू? तो हसून म्हणाला, उठ आता, तूच कर, जाऊ दे, आता तूच उठ आणि सगळं कर बरं, आपली कामवाली काम सोडून गेली असं समज. ती खूप हसून म्हणाली, किती नालायक आहात हो, ठेवा ना एखादी नोकर स्वयंपाकाला आणि धुण्या भांड्याला, काय बिघडेल का? तो म्हणाला, अजिबात नाही, नोकर ठेवली तर तू आळशी होशील आणि तुझी तब्येत जाड होईल, आणि जर ठेवायचीच असेल नोकर तर सगळ्याच कामासाठी ठेवायची, तू काहीच करायचं नाहीस. आता ती हसायला लागली त्याच्या बोलण्याचा मार्मिक अर्थ कळून. मग म्हणाली, अहो लहान मुलगासुद्धा त्याचे त्याचे कपडे धुतो आंघोळ केलेली, पण तुम्ही अजिबात हात लावत नाही, नुसता माझा जीव खाता. राजवीर म्हणाला, आता माझं लग्न झालं आहे, माझी बायको आहे ना, मग मी कशाला कामं करू? त्याचं लग्न नाही झालं अजून, त्याची बायको आल्यावर तो सुद्धा असंच करणार. आणि तिनं नाकडोळे मोडलं आणि म्हणाली, तुमच्या ना नादीच लागू नये. तो म्हणाला, आता माझ्या लादी लागूनच 2 मुलं झाली तुला आणि आता म्हणतेस होय माझा नाद चांगला नाही.
मग दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना तो तिला म्हणाला, चल तुला सोडतो. आणि मग ती तयार झाली आणि म्हणाली, I am ready, चला. तो म्हणाला, आता झाली की म्हस, आणि म्हणे रेडी आहे. आता तिनं हसून त्याला मिठी मारली आणि म्हणाली, किती मोठा रेडा आहे ना माझा, हो ना? तो म्हणाला, मी कुठं म्हणालो की मी रेडकू आहे, लहान असला तरी रेडा आणि मोठा असला तरी रेडाच असतो. आणि मग असंच हसत खेळत दोघेही भांडत ऑफिसला गेले. आणि मग ती संध्याकाळी त्याला म्हणाली, अहो आता मोठं मंगळसूत्र तर घेतलं तुम्ही, पण मला रोज काढायला आणि घालायला अशा सोन्याच्या दोनच बांगड्या घ्या ना. तो म्हणाला, ए बाई, तुझी ना खूप डिमांड वाढली आहे, आधीच सोनं खूप महाग झालं आहे. अहो छोट्याच घ्या, रोज काढायला घालायला, असं ती म्हणाली. आणि तो म्हणाला, आता मी रोज तुला काढून घालतो तेवढं पुरे नाही का? आणि ती हसायला लागली आणि म्हणाली, नालायक कुठले. आता ती म्हणाली, मला ट्रेनिंग लागलं आहे 2 दिवसाचं, मला कुंडल येथे जावं लागेल. तो म्हणाला, मग ठीक आहे, झोप आता लवकर. ती म्हणाली, नाही लवकर झोपायचं नाही, 2 दिवस पुरेल इतकं प्रेम करा मला. असं म्हणून ती त्याला लाडात येऊन बिलगली. आणि रात्री खूप उशिरापर्यंत दोघेही जागले. ती त्यालाही झोपू देत नव्हती आणि स्वतःही झोपत नव्हती. सकाळी जागी झाली तरीही त्याला चिकटली, सकाळीसुद्धा त्याला झोपू देत नव्हती. मग उशिरा उठली बेडवरून आणि गडबड करायला लागली. तो तिला म्हणाला, रात्री लवकर झोपली नाहीस आणि सकाळीसुद्धा लवकर उठली नाहीस, लोळत पडलीस, आता झाली ना घाई? ती पटपट आवरत म्हणाली, झालं, हे बघा भरली माझी बॅग, चला आता. मग तो तिचं आयडेंटिटी तिच्या हातात देऊन म्हणाला, तू सगळं घेतलंस का आणि सगळं घातलंस का? नाहीतर गडबडीत काहीतरी विसरायचीस घालायची. वरचं दिसतंय घातलेलं, पण आतलं सगळं घातलंस ना? आणि त्याच्या या विनोदी शब्दावर ती पुन्हा हसायला लागली आणि म्हणाली, नालायक कुठले.